नाही केलं तर नाही. माझं सातवी नापास माणूस आहे मी, म्हणजे पण माझा दहा वीस कोटीचा टर्नओव्हर वर्षाला फिरवतो मी.
<laughs> तर बनानाचं डिझायर टेम्परेचर तेरा डिग्री आहे. तर तुम्ही बघता तिथे अनेक अनेक ब्रँडचे, एवढ्या ब्रँडची इथे बनाना ऑलरेडी आहेच. पूर्ण कोल्ड स्टोरेज भरलेलं आहे. इथे फक्त एवढीच जागा शिल्लक आहे. तर तुम्ही बघू शकता की काय व्हॉल्यूमनं हा बिझनेस होतोय. ज्यांना समजलेला आहे, ज्यांना माहिती आहे, ते सगळे लोक इथं बिझनेस करताय आणि त्यांचे प्रोडक्ट इथे ठेवलेले आहेत. तर आपण बघूया. अभी कोल्ड रूम अपने को प्री कुलिंग चेंबर दिखाओ, है ना. तर प्री कुलिंग आणि कोल्ड रूम ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, तर ते आपण समजून घेऊया.
ये रास्ता तेरह आया है थोड़ा, ये अपना पॉलिस्टर का है, ये प्री कूलिंग का है।
ये भी दिखाओ. तो यहाँ पे ओके थर्टीन डिग्री का टेम्परेचर सेट किया हुआ है, बराबर.
ये।
तर जेव्हा इथं टेम्परेचर सत्तावीस अठ्ठावीस डिग्री असतं अँबियंट टेम्परेचर, इथे तेरा डिग्री सेट केलेलं आहे. बनाना आत गेला की ते तेरा डिग्रीवर आणलं जातं आणि मग ते कोल्ड रूममध्ये शिफ्ट केलं जातं. तर या तऱ्हेने आपण आत बघणार आहोत. तो देखते अंदर. तो हे प्री कुलिंग चेंबर आहे. प्री कुलिंग आणि कोल्ड रूम ह्या दोन वेगळ्या गोष्टी असतात. सर नमस्कार, तुमचं इम्पोर्ट एक्सपोर्ट फेडरेशनमध्ये स्वागत आहे. प्लीज तुमचं नाव सांगा आणि तुमचं बॅकग्राऊंड सांगा.
मी नागेश माळी, ही कंपनीचा ओनर आहे मी.
जी बरं, हे कोल्ड स्टोरेज तुम्ही तुम्ही उभं केलंय, तर पहिले तर कोल्ड स्टोरेजचं काय नाव आहे?
उभं केलं ही शिवकृपा.
शिवकृपा कोल्ड स्टोरेज. आता हे tembhurni मध्ये आहे, पण आता कधी उभं केलंय तुम्ही?
हे तीन महिने झाले आता, हा नवीन आहे.
तीन महिने झाले बस, हा नवीनच आहे म्हणजे. बरं, आणि आता किती मोठा प्रोजेक्ट आहे, किती स्क्वेअर फीटाचा आहे?
हा साधारणतः पंचेचाळीस हजार स्क्वेअर फूटमध्ये आहे.
ओके, म्हणजे एक एकरापेक्षा जास्त मोठं फक्त कोल्ड स्टोरेजच आहे, हो ना.
हा
आणि याच्यामध्ये किती कॅपॅसिटीच आहे?
पंचावन्न कंटेनरच्या आसपास कॅपॅसिटी आहे.
पंचावन्न कंटेनर बसतात. बरं, आता याच्यामध्ये किती चेंबर्स आहेत आणि कशा कशासाठी आहेत?
हे चार को प्रिकलिंग रूम आहेत आणि पाच कोल्ड रूम आहेत आणि एक पॅक हाऊस आहे.
बर
हे दोन टनापासून माल हार्वेस्टिंग आपण प्रत्येक शेतकऱ्यांचा करू शकतो दहा किलोमीटरच्या आत, तर त्यासाठी पॅक हाऊस केलेला आहे.
बर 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 ठीक, बर,
आणि एक होल्डिंग रूम आहे, म्हणजे मालाला माल आल्याला होल्ड रूम आहे.
होल्ड करण्यासाठी. मग आता हे तुम्ही स्ट्रक्चर सगळं बनवून घेतलं असणार कन्सल्टंटकडनं, हे सगळं ॲपडा अप्रूव्ड असणार आणि तुम्ही त्या हिशोबातनंच हा प्रोजेक्ट उभा केला असणार.
हम्म.
तर आता ह्या प्रोजेक्टचं जे तुम्ही उभं केलंय, साधारणतः ह्या प्रोजेक्टची काय इन्व्हेस्टमेंट झाली बरं ओव्हरऑल?
हे सहा पंचेचाळीसचा प्रोजेक्ट आहे. सहा सहा पंचेचाळीस.
Six crore forty five lakhs, सहा पंचेचाळीस, सिक्स करोड फोर्टी फाय लॅक्सचा प्रोजेक्ट आहे.
हा
बरं, याला आपल्याला सबसिडी पण असेल आपली गव्हर्नमेंटची, पणन महामंडळाची, म्हणजे स्मार्ट प्रोजेक्ट अंतर्गत घेतलं आहे, स्मार्ट अंतर्गत योजनेअंतर्गत गेलं आहे.
नाही, पणन महामंडळ. हा
तर साधारणतः किती पर्सेंट सबसिडी याला?
म्हणजे साठ टक्के सबसिडी आहे, पण तेवढी मला भेटली नाही.
सात टक्के सबसिडी. बरं, ठीक आहे, ते काय असेल ते सरकारी नियमानुसार मिळेल.
तीस बत्तीस
पण जिथं मी बघतोय चित्र की हे सगळं तुमचं ऑलरेडी कोल्ड स्टोरेज फुल झालेलं आहे, म्हणजे अभिनंदन तुमचं की म्हणजे तुम्ही बरोबर मार्केटची गरज ओळखलेली आहे किंवा इथं दुसरे जे लोक असणार आहेत.
नाही, दोन हजार मी पंधरापासून हा काम करत आहे.
बर, ह्याच्या पहिले का
एक्स हा, एक्सपोर्टचं काम करत आहे.
बर.
मी एस के ट्रायडन ह्या कंपनीला माल सप्लाय करतो.
बर.
म्हणजे दहा वर्षाचं ती एक्सपिरियन्स असल्यामुळं मी साईड बिझनेस म्हणून किंवा आपल्याला मोहरं जायचं प्रगतीच्या मार्गाने, त्यासाठी हा प्रोजेक्ट उभा केला.
बर. खूप मोठी प्रगती आहे, खूप आनंद वाटला आम्हाला बघून. मग तुम्ही ह्या क्षेत्रात काम करत होता ऑलरेडी दहा दहा वर्षापासून, मग तुम्ही फक्त बनानामध्येच काम करत, कुठल्या कुठल्या पिकांमध्ये काम केलं?
हम्म. बनानामध्येच काम केलं सगळं.
मग तुम्ही प्रॉपर इथलेच आहात का?
हा हा,
प्रॉपर इथले आहात. ही जमीन तुमची होती का तुम्ही घेतली?
लँड घेतली मी दोन हजार वीस ला.
दोन हजार वीसला घेतली, म्हणजे खास ह्याच्यासाठी, म्हणजे कोल्ड स्टोरेजसाठी.
हम्म.
मग आता ऑलरेडी जर बघता तुम्ही सोलापूर जो बेल्ट आहे, पुण्यापासून अकलूजपर्यंत अनेक कोल्ड स्टोरेजेस आहेत. मग तरी तुम्हाला गरज वाटली की नवीन कोल्ड स्टोरेज इथं गरज आहे?
आम्हाला वाटायचं विषय नाही की गेली दहा वर्ष झालं आपण ह्या प्रोजेक्ट म्हणजे काम करत असताना चांगल्या कंपनीसंग आपण जोडल्या गेलेलो आहे की जेणेकरून की तीन हजार चार हजार कंटेनर दरवर्षी एक्सपोर्ट करत आहे.
बर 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 बरोबर.
त्या कंपनीसंग आपण जोडल्या गेलेलो असल्यामुळे त्याची काय काळजी करायची गरज पडली नाही.
हां बरं, म्हणजे थोडा बॅकअप तुमच्याकडे होता, तेवढं तुम्ही ऑर्डर्स किंवा रिक्वायरमेंट तुमच्याकडे होत्या, म्हणून तुम्ही म्हणता की त्या बेसिसवरती तुम्ही हा निर्णय घेतला की आपल्याकडे एवढं काम मिळेल किंवा एवढं काम आहे आणि आपण ते काम करू शकू.
हा. हम्म. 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 करू शकतो.
बरं, मग आता जसं म्हटलं मी की तुमच्याकडे तुमचं बॅकग्राऊंड आहे, पण मार्केटमध्ये अनेक मोठे प्लेयर्स पण आहेत, छोटे मोठे बाकीचे कोल्ड स्टोरेजेस पण आहे.
हम्म.
मग त्यांच्यामुळे तुम्हाला असं नाही वाटलं की तुम्ही कसं काय, तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळेल मार्केटमध्ये?
रिस्पॉन्स काय नाही की आपण ज्या कंपन्यांना चांगल्या पद्धतीने गेली दहा वर्षे काम करत असताना की तेवढी क्षमता आपण निर्माण केलेली आहे दहा वर्षात मार्केटमध्ये, तर त्या क्षमतेला आपल्याला त्याला काहीच हे करायची गरज नाही पडली, म्हणजे कधी विचार पण आला नाही की जी चार कंपन्या आहेत मोठ्या ती सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करते.
बरोबर. बर बरोबर. हम्म हम्म ते ऑलरेडी ते तुमच्याशी, तुम्ही त्यांच्याशी जोडले गेलेले आहात, मग तो कॉन्फिडन्स तुम्हाला आहे.
हा हा, जोडल्या गेलेलो आहे. हा, तर त्या कंपनी असताना त्यांच्या परला विश्वास, दहा वर्षाचे आपलं जे आपण योगदान दिलेलं त्या कंपनीला, डेव्हलप झाले कंपनी.
बर बर बर
कंपनी येताना छोटेसे असतात, आपण डेव्हलप करत असतो, ती पण आपल्याला डेव्हलप करायला मदत करते.
बरोबर बरोबर.
तशा मोठ्या मोठ्या कंपन्या तीन हजार चार हजार वर्षाला कंटेनर एक्सपोर्ट होते.
बर, आज इथे किती कंटेनर असतील आता?
साधारणतः पन्नास पंचावन्न कंटेनर स्टोअर आहे. आता स्टोअर आपलं सगळं फुल आहे, म्हणजे कितीतरी कंटेनर म्हणजे आज गाड्या नको म्हणून सांगितल्या का तर आपल्याकडे टाकायला जागा नाही, एवढ्या पद्धतीनं काम आहे.
ऑलरेडी फुल. <laughs> बर, क्या बात आहे. बर बर, क्या बात आहे. बर बर, चांगली गोष्ट आहे.
आणि आमच्या सोलापूर जिल्ह्यात इंडियामध्ये सगळ्यात जास्त एक्सपोर्ट आमच्या सोलापूर जिल्ह्यानं केले.
बरोबर आहे.
डोमेस्टिक सोडलं तर एक्सपोर्टमध्ये सोलापूर जिल्हा अग्रेसर आहे.
हम्म अग्रेसर आहे. नाही बरोबर आहे. मिथून.
मी आंध्राला काम करतो, शहादा, जळगाव, पण तिकडला मी सगळं एरिया बघितलेला आहे.
हम्म हम्म बर बर,
पण सगळ्यात बनाना चांगला म्हणलं तर सोलापूरला ओळखला जातो, का तर मालाची लाईफ आहे ती सगळ्यात जास्त सोलापूर जिल्ह्यातनं जाते.
सोलापूरचा. बर हम्म बर
म्हणजे जर साठ दिवस दुसरा माल टिकत असला तर नव्वद दिवस हा माल काय होत नाही, म्हणजे इतकी त्याची क्वालिटी चांगली आहे.
बर, क्वालिटी मालाची, एन्व्हायरमेंट पण त्यात एक भाग असणार आहे, म्हणजे इथचं वातावरण म्हणा किंवा
हा, वातावरण आहे, जे शेतकरी आपदत आहेत, कंपन्या कुठल्याही असल्या तरी सोलापूर म्हणलं की टेंभुर्णी, कंदर हा एरियातच येऊन थांबतात, का तर बऱ्याच दिवसापासून हा बेल्ट आहे ती चांगल्या पद्धतीनं चाललेला आहे.
हम्म बर बरोबर आहे, बरोबर. आणि हे हब झालंय. हम्म. बरोबर. नाही, आणि दुसरं म्हणजे ह्या भागात पाणी पण आहे ना, म्हणजे ह्याचाही.
पाणी पण आहे, डॅम आहे आणि शेतकऱ्यांचं कंपनी स्वतः फ्रूट केअर करते.
बरोबर बरोबर आहे.
दोन हजार तीन हजार दरवर्षी एकरवर फ्रूट केअर कंपनी स्वतः करते, एक रुपया चार्ज न घेता.
बर. तर दुसरं की तुम्ही आता जे काम सगळं करताय, तर तुम्ही आता काय काय सर्व्हिसेस देता? म्हणजे कोल्ड स्टोरेज ही एक पॅक हाऊस ही एक सर्व्हिस झाली, एक फॅसिलिटी झाली, पण मग तुम्ही लोकांना प्रोडक्ट पण कंटेनर लोड करून देता किंवा डायरेक्ट बनाना ते कंटेनरच विकता किंवा तुम्ही स्वतः एक्सपोर्ट पण करता, काय काय करता तुम्ही?
हम्म. हम्म. हा हा. आम्ही फक्त आतापर्यंत पॅकेजर्स आणि आजपर्यंत आम्ही कोल्ड स्टोरेजपर्यंत पोहोचलेलो आहे.
बर बर
फक्त आमचं एक्सपोर्ट करणं हा विषय राहिलेला आहे, नाहीतर बाकीचं जे ग्र म्हणतात ना फाउंडेशन लेवल तो मजबूत केलेला आहे.
बर. बॅकएंड आहे किंवा ग्राउंड वर्क आहे सगळं. बर.
का तर वरली जे आहे एक्सपोर्ट करणं हा सोपा विषय आहे, पण खाली क्वालिटी निर्माण करणे किंवा त्याला काय लागणार आहे ही सगळ्यात महत्वाचं आहे.
मग आता हम्म बरोबर बरोबर. हा खूप मोठा सब्जेक्ट सरांनी मांडलेला आहे की एक्सपोर्ट सोपं आहे केव्हा, जेव्हा तुमच्याकडं एक्सपोर्ट रेडी प्रोडक्ट आहे तेव्हा.
हम्म.
अनेक लोक आपले काहीतरी प्रोडक्ट घेऊन विकायचा प्रयत्न करतात, ना त्या प्रोडक्टची त्यांना डिटेल माहिती आहे, ना प्रोडक्टचं मार्केट माहिती आहे, ना त्या प्रोडक्टचा नीट त्यांच्याकडे भाव आहे, आणि ते आर सेईंग की बाहेर मिळत नाहीये किंवा प्रोडक्ट विकता येत नाही की खूप चॅलेंजेस फेस होतात. तर जे सर बोलले की प्रोडक्टमध्ये मास्टरी पाहिजे, फाउंडेशन स्ट्रॉंग पाहिजे, बॅक एंड खूप स्ट्रॉंग पाहिजे, मग राहतं काय फक्त विकणं. आपोआपच कस्टमर तुमच्याकडे चालत येईल. जसं ते म्हणलं की त्यांच्या डोक्यात कधी विचारही नाही शिवला त्यांना की बाबा की आपल्या कोल्ड स्टोरेजचं काय होईल, कारण त्यांनी ऑलरेडी केलेलं कामच कामाला येतं आपल्या, आणि ते त्यांच्या अनुभवातून आपण सगळे शिकतोय. तर तुम्हाला वाटतं की आता हे जे तुम्ही कोल्ड स्टोरेज उभं केलं तर पूर्ण महाराष्ट्र आणि तुम्ही बोललात की देशामध्ये पण तुम्ही फिरलात, तर तुम्हाला काय वाटतं भारताची आजची परिस्थिती काय आहे?
म्हणजे देशात नाही फिरलो, राज्यात फिरलो. म्हणजे आंध्राला असेल की दोन पाच वर्षापासून मी आंध्राला काम दरवर्षी करत आहे, तर ते छोटे छोटे बेल्ट आहेत, म्हणजे दोन महिने तीन महिने बेल्ट चालणारे आहेत.
हम्म हम्म बरोबर. बर
पुन्हा शहादा असेल, नंदुरबार असेल, दोन दोन तीन तीन महिने चालतात. पण हे सोलापूर जिल्ह्यातला जे आहे ते बारा महिने माल सप्लाय होतो, म्हणजे बारा महिने केळी असं कमतरता नाही.
बर बरोबर असतं इकडे, बरोबर आहे. आणि क्षेत्र पण वाढत चाललंय.
फक्त काय क्षेत्र वाढत चाललंय.
हम्म
ऊसाचं क्षेत्र आधी पहिलं जास्त होतं, आता आता चांगल्या चांगल्या कंपन्या आल्या, शेतकऱ्यांना आज तीस रुपये रेट भेटायला लागला.
बरोबर बरोबर बरोबर
तर सगळ्यात ह्या कंपन्यांचा शेतकऱ्यांना रेट मिळायचं कारण म्हणजे ह्या कंपन्या आहेत.
बरोबर बरोबर. म्हणजे निर्यात म्हणू शकतो आपण तुम्ही.
म्हणजे शेतकरी जो आहे ते आपला अन्नदाता आहे, तर त्यांना चांगला ह्याच्यामुळं फायदा झालेला आहे.
बरोबर बरोबर. तर हेच सरांनी पण सांगितलं की निर्यातीमुळं हा रेट जो आज तीस एकतीस रुपये मिळतोय केळीला रेट, हा फक्त निर्यातीमुळे शक्य झालाय.
हम्म. हम्म.
आणि बाकी तर बघतो आपण बाकीचे जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल पण तुम्ही काय म्हणताल? आता जे सोलापूरचे बाकीचे प्रोडक्ट आहेत किंवा महाराष्ट्राचे बाकीचे प्रोडक्ट आहेत.
आहे, द्राक्ष आहे, तुमचे डाळिंब आहे, भरपूर आहे.
हम्म बरोबर,
पण खूप प्रमाणात बनाना आमच्या इकडं जास्त चालला जातो, म्हणजे नव्वद टक्के.
जास्त चालतो. बर बर
तसं आम्ही ही कोल्ड स्टोरेज बनवताना आणि केळावर बनवलेला नाही, जे दोन डिग्रीपर्यंत टेम्परेचर हे आपण केलेलं आहे की दोन डिग्रीपर्यंत कुठलाही प्रोडक्ट लागत असेल तर तेवढं टेम्परेचर आपण सेट करू शकतो, की त्यामुळे त्या प्रोडक्टला जेवढं लागणार आहे टेम्परेचर तेवढं सेट करतो.
हम्म हम्म बरोबर, हे सगळ्यांसाठी आहे. बर बर बर
आता आम्ही ही तेरा डिग्रीला आता सध्याला सेट केलेलं आहे.
बर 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 बर. मग तुम्हाला वाटतं की आणखी महाराष्ट्रामध्ये अशा इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे आणखी कुठल्या एरियामध्ये, बेल्टमध्ये वाटतं तुम्हाला?
कसं असतं की प्रत्येक काम करण्याचे जे माणसाचे कोणासंग रिलेशन संबंध आहेत त्याच्यावरती दृष्टी हे आहे.
बरोबर, त्यानुसार आपण ठरवतं. बरं बरं
आपण एखादी कंपनी आली, भरपूर पैसे घेऊन आमच्याकडे लोक येतात, पण त्यातलं काही नॉलेज नसते.
बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे. आता जे तुम्ही सर्व्हिस देताय एक्सपोर्टर्सला, त्यांचं प्रोडक्ट पॅकेजिंग करून आल्यानंतर की जे प्रिकुलिंग करणं आणि त्यानंतर कोल्ड रूममध्ये ठेवून कंटेनर लोड करून देणं, तर ह्या सर्व्हिसेसचं काय चार्जेस असतात साधारणतः
हम्म. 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 अं, आता सध्याला लोडिंग अनलोडिंग करून प्रिकलिंग आणि कोल्ड रूम करून देणं वीस हजार रुपये चार्जेस आहे पर कंटेनर.
पर कंटेनर? म्हणजे हे फॉर्टी फीट कंटेनर कुठलाही प्रोडक्ट असेल साधारणतः त्याचे त्याचं हे त्याचं केळीचं वीस हजार रुपये कंटेनर.
नाही, केळीचं वीस हजार रुपये चार्ज. प्रत्येक प्रोडक्टचं वेगळं वेगळं राहतं.
बरोबर, ठीक आहे.
हां, आता हे सात दिवसाची सायकलला आम्ही वीस हजार रुपये घेतो,
बरं, सेवन डेचा टाइम पिरियड, त्यामध्ये त्यामध्ये लोडिंग अनलोडिंग सगळं तुम्ही करून घेता. तर ठीक आहे.
सगळं करून घेतो.
तर असा हा व्यवसाय आहे मित्रांनो की जसं म्हटलं मी की इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेस हा ओशन आहे. प्रत्येक फंक्शन एक मोठा व्यवसाय आणि त्याच्यामध्ये एक लेवल आहे आणि त्या लेवलला कोणतरी काम करतं, एक स्टेक होल्डर आहे, पार्टनर आहेत ते आपले, ते काम ते करतात आणि आपल्याला त्याचा सपोर्ट मिळतो. तर ह्या तऱ्हेनं आपलं हे काम चाललेलं आहे. तर पुढे तुम्ही जे बोललात एक्सपोर्टमध्ये जायचं, मग तुमचा काय विचार आहे का एक्सपोर्टमध्ये जाणं जायचा वगैरे?
विचार म्हणजे आहे अं, जायचा, पण थोडंसं त्यात अभ्यास करणं पण खूप गरजेचं आहे की त्याच्यात एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट म्हणजे आता बरेच दहा वर्षापासून मी बऱ्याचशे एक्सपोर्टर संग फिरलोय, पण एक्सपोर्टमध्ये जास्त फायदा मिळाला आहे, पण इम्पोर्टमध्ये जास्त मिळाला नाही, म्हणजे लॉसेस जास्त झाले.
बर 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 <laughs> बर हम्म
म्हणजे असं एक दहा वर्षापासून बरेचसे एक्सपोर्टर आले आमच्यापाशी गेले, पण इम्पोर्टमध्ये काहीच भेटलं नाही.
हम्म हम्म नाही, मग इम्पोर्ट काय केलं त्यांनी नेमकं?
ॲपल वगैरे घेणं,
बर बर मग इथे तुम्ही ॲपल कोणी ठेवलं इथं कधी ॲपल? नाही.
ॲपल आमच्या राजागृहला वगैरे ठेवलंय आम्ही.
बर
आमचे श्रीकृष्णा इम्पेक्स म्हणून कंपनी आहे, त्यांना भरपूर कंटेनर.
बर बर मग तुम्ही कुठून घेता, म्हणजे मुंबईतून घेता की इराण वगैरे मधून मागवले, कुठून मागवले?
नाही नाही, इराणवरनं मुंबईला येतं, तिथल्या तिथं काय स्टॉक ठेवला जातो, बाकीचा स्टॉक खाली येतो.
बरोबर, मग तुम्ही मुंबईहून घेतात. हम्म इथून येतो, मग इथून तुम्ही डिस्ट्रीब्युट करता बेसिकली किंवा इथून लोकल मार्केटमध्ये विकता बेसिकली. मग इम्पोर्टचं पण व्हॉल्यूम तर मोठा असेल ना, पण तसं जसे आकडे तर मोठे दिसत आहेत.
हा, असतं, पण ती काय होतं की ज्या टायमाला माल बाहेरच्या देशातनं आपल्या देशात येतो त्या टायमाला त्याचं मार्केट डाऊन होतं.
हम्म डाऊन होतं.
ज्या टायमाला शिप येते त्या टायमाला थोडी एक कंटेनर दोन कंटेनर हजारो कंटेनर मार्केटमध्ये येते, मग त्यामुळे मार्केट डाऊन होतं.
बरोबर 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 डाऊन होतं. तर बेसिकली हा सगळा डिमांड सप्लायचा भाग आहे. आणि कुठलंही पीक जेव्हा येतं तेव्हा उत्पादन जास्त होतं, तेव्हा त्याचा रेट कमी होतो, कारण सप्लाय जास्त होतो. जेव्हा ते कमी होतं तेव्हा डिमांड वाढतं आणि मग त्याचा रेट जास्त होतो. तर हे डिमांड सप्लाय समजलं पाहिजे, म्हणजे मार्केट समजलं पाहिजे, मगच तुम्ही त्या बिझनेसमध्ये यशस्वीपणे काम करू शकता.
कुठलंही काम करत असताना अनुभव महत्वाचा असतो आणि अनुभव घेण्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि वेळ दिल्याशिवाय कुठलंही सक्सेस होत नाही.
हम्म.
आणि शिक्षण हा माणसाचा मूलभूत पाया आहे, पण शिक्षण लय केल्याच्या नंतर एखादा उद्योजक बनू शकत नाही किंवा एखादा नाही केलं तर नाही.
बरोबर
माझं सातवी नापास माणूस आहे मी, म्हणजे पण माझा दहा वीस कोटीचा टर्नओव्हर वर्षाला फिरवतो मी.
<laughs> बरोबर.
आणि कित्येक तरी लोक आम्हाला विचारा येतात की ही एक्सपोर्ट करायचं कसं करायचं काय करायचं, म्हणून एक अभ्यास किंवा त्याच्यातलं नॉलेज असणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
आपली तरुण पिढी आहे शिक्षणाच्या नावाखाली कुठं पण शिक्षण घे, डिग्र्या घे, पण ते न करता एखादा उद्योजक बनणं किंवा एखादा उद्योजक बनवून एखादं सगळ्यांना एक चार रोजगार हमी उपलब्ध करून देणं हे आपलं स्वतःचं काम आहे.
हम्म. बरोबर आहे.
नाहीतर आपण शिकून शिकून अशी भरपूर पोरं बघतो की डिग्री घेतली पण आमच्याकडे पंधरा हजार बारा हजारांना आमच्याकडे कामाला येते.
हम्म. बरोबर.
तर त्यासाठी एखादा उद्योजक बनणं खूप महत्वाचं आहे आत्ताच्या नवीन पिढीनं.
बरोबर.
जी नोकरीच्या नादी न लागता एखादा चांगला मूलभूत पाया उभा करून चार माणसाला नोकरी देणं आपलं काम आहे.
बरोबर आहे. नाही, इम्पॉर्टंट मेसेज आहे हा की कारण सगळ्यांना नोकऱ्या तर मिळणार नाहीच आहेत, त्यामुळं बरोबर आहे.
हा हा शिक्षण गरज आहे, पण शिक्षणामुळं जास्त शिकून पण काय अशी उद्योजक बनत नाहीत.
बरोबर आहे.
बरीचशी आमच्या बरोबरची आहे ती करोड रुपयाचा बिझनेस आहे त्यांचा, पण त्यांना जेवढी सक्सेस आहेत ती प्रचंड सक्सेस आहेत ती त्या गोष्टीत.
बरोबर आहे. बरोबर आहे. नाही,
मला संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवा वाटतं की सगळ्या जणांना एखादा उद्योजक बनवून चार माणसाला रोजगार उपलब्ध करून द्यावा.
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. खूप मोठे विचार आहेत सरांचे.
हा.
तर म्हणजे खूप मोठी सक्सेस स्टोरी आपण बघतो की एक गावातला तरुण उद्योजक म्हणू शकतो, सातवी पाच, पण काय लेवलला बिझनेस करू शकतो.
हम्म.
म्हणजे मी आपण इथे उभा आहोत, पण मलाही वाटतं की इन्स्पिरेशनल आहे की हे सगळं कामातूनच शक्य आहे. म्हणजे पेशन्स जे सरांनी सांगितलं, संयम पाहिजे, कष्ट पाहिजे, पेशन्स, हार्डवर्क, सुरुवात करा, शंभर टक्के तुम्हाला पुढचा मार्ग मिळू शकतो. लोकांची मदत घ्या हवी तर, शंभर टक्के लोकही मदत करतात, गायडन्स करतात, पण तुम्ही पुढं झालं पाहिजे आणि कामाची सुरुवात केली पाहिजे.
हा.